नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चटकदार असं आपण आवळ्याचं लोणचं बनवूया, आंबट गोड तिखट. तर मी पाव किलो आवळा घेतले. ते आवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. सर्व आवळ्याला सुक्का झाला पाहिजे आपला, म्हणजे पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने मी सर्व आवळा पुसून घेते. आता आपण याचं छोटं छोटं काप करणार आहे. तुम्हाला उभं पाहिजे तर उभं करा, गोल चौकोन पाहिजे तर चौकोन पण करू शकता, पण मी उभ्या साईजमध्ये आता कट करते. अशा पद्धतीने आवळ्याचं लोणचं बनवतं वर्षभर टिकतंय, अजिबात बुरशी येत नाही. आपण अजिबात पाण्याचा वापर नाही करणार. कोरड्या सुक्या आपण भरणीमध्ये भरून ठेवायचं. अशा पद्धतीने मी सर्व काप करून घेतलं त्या आवळ्याचं. त्यासाठी लागणार आता मसाला बनवून घेऊया आपण. इथं मी मोठी 2 चमचे मोहरी घेतले आणि मेथ्या घेतल्या, ते धनं घेतले, जिरं घेतले, एक 10-12 मिरं घेतल्या तर 2 लवंगा घेतल्या. त्या लवंगामुळे आपल्या लोणच्याला खमंगपणा टेस्ट येते. सर्व मसाले कडेमध्ये परतून म्हणजे हलवून घ्यायचं, त्याचा काय वलावपणा असं निघून जातोय आणि मिक्सरमध्ये बारीक पण पटकन होतंय. आता काढून घेऊया. त्याच कडेमध्ये आपण आता तेल घालूया 1 वाटी. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. इकडं मी मसाला बनवून घेतलाय. जास्त बारीक पावडर नाही बनवायची, थोडंसं रवाळ बनवायचं. तेल गरम आहे त्यावर आपण हिंग घालूया पाव चमचा, 1 चमचा हळद घालूया. आता आपण वाटलेला मसाला घालूया, थोडासा मसाला आपण ठेवायचा आणि 1 चमचा काश्मीरी पावडर घालूया. म्हणजे चांगल्या तेलात, गरम तेलात आपल्या ती मसाला सगळं असं तळून निघल्यासारखं होत होतं. थोडीशी मी मसाला ठेवलाय ती. आता बाउलमध्ये सर्व काप घालूया.
आता गूळ घालूया आपण किसून. किसून घातल्यामुळे लवकर बारीक होतो, त्याच्यात मिसळून जातोय. आपण असाच खडा टाकला तर लवकर इगरणार नाही, म्हणून किसून घालूया आपण. आंबट गोड तिखट असं लोणचं आपलं होणार आहे. आवळा तुरट असतो, त्यामुळे आपण त्यात थोडासा गूळ घालायचा. वरून ती मसाला वापरूया आपण. सर्व मसाला मी नाही घातलेला त्यात, थोडासा ठेवला. तर मीठ घालूया 1.5 चमचा. मीठ जरा जास्तीच घालायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं चमच्यानं. तर तेल मसाला आपलं थंड झालं का आपण त्यात वतूया. बघा काय कलर पण छान आलाय. 4 दिवस असं भरणीत भरून ठेवलं तर मुरतंय आपलं लोणचं. अशा पद्धतीने बनवलं तर वर्षभर राहते, काहीच होत नाही. तुम्ही चपातीबरोबर भाजी नसते तर खाऊ शकताय. असं पण जेवताना तोंडी लावायला घेऊ शकताय तुम्ही डाळ भाताबरोबर. एक फूट तुम्ही टिफिनला दिली तरी पण एक चपाती खाई, 2 चपाती खातील. हे लोणचं सर्वांनाच आवडतं, पौष्टिक आणि आवळ्याचं लोणचं आहे बघा. आता आपण असं सुक्या भरणीत भरून ठेवायचं. भरणीत अजिबात ओली नाही ठेवायची आणि वल्ला चमचा वापरायचा ना, सुका चमचाच वापरायचा, तर आपलं लोणचं व्यवस्थित राहते, अजिबात बुरशी येत नाही. तिनं आपण भरणीत भरून ठेवूया. तशी लाईक करा, सबस्क्राईब करा.